कुठं चालली? थांब थांब, कुठं चालली तू?
कॉलेजला.
कॉलेजला चालली नाही, काम कोण करणार आहे?
आल्यावर करते ना मी.
आल्यावर करते. कॉलेज बिलेज आहे ना तुझं बंद करायचं आता.
आई, आल्यावर करते ना मी, खरंच करते आल्यावर.
करते म्हणजे तू काहीच काम करत नाही, नुसते उठली का कॉलेज, आली का कॉलेज.
आल्यावर नक्की करते.
नाही, अजिबात तो कॉलेजला जायचं नाही, सोड.
आई, जाऊ दे ना ग.
अजिबात नाही जायचं कॉलेजला तू. ते धुणं भांडे करून घ्यायचे. तुझी आई मेली आणि तुला कशाला सांभाळायला ठेवून गेली का?
माझे पुस्तक आहे ग त्याच्यात.
आवरून घे पहिलं ते काम.
मी आल्यावर करते ना सगळे काम.
नाही, आता आवर, घे आवरून. नुसते मेले मड्याला कार यांचा. घे सगळं काम करून.
कर काय चाललं होतं?
काय नाही.
खायला आणलंय तुला.
हा का?
मग लाडकी बाई काय म्हणते तू?
हा, काय नाही, लई डोक्याला ताण आहे, काय सांगावा.
टाकायची खपवून कोर सांभाळते रे.
ते तर लय डोक्याला.
शाळा भानगडीन कॉलेज ना काय कलेक्टर व्हायची.
हा, काय तर आई मेली आणि तिला बरी ठेवून गेली बाई सांभाळायला, डोक्याला कार.
तुला काय तुला कळा ना काय होईल?
मला तेच वाटत आहे ना, असं एखादं असं पाहिजे तिला का तिथं नुसतं काम केलं पाहिजे तिने, असे लोक बघा तिला.
लग्न करावं लागेल तिच्याशी.
हा, मग तसेच लग्न करून टाकायचं तिचं.
काय डोक्यात बघा, लग्न बी होईन, पिसळ बी जाईन आणि धापाच मिळतीन बी.
हा, बरं होईन मग.
बघू का
हा,
परत, म्हणजे नको मला अडचणी जाणू. हे बघ, आता सध्या पुरी भेटत नाही, तुला माहिती आहे ना.
ते तर आहे.
मला झाली, आला फोन,
हा,
युग बोलून लगेच.
मग असले तर घ्या ना बोलून.
हा बोल की. अरे तुझ्याच कामाला. अय पैसे रोखी जा, येडा आहे का काय मग? हा पोरगी घ्या, ती पोरग तीन तिला काळी पोरगी सुद्धा त्याला हे होईल. इथं पोरगी बघ, नक्षत्रासारखी पोरगी, टपकून लाळ गाळायला सुरू करून ती पोरग. आणि पैसे सांगितले तेवढे किती, एक रुपया बी कमी नाही होणार, 2 लाख. हा आणि तरच ये. हा ठीक आहे, ये, वाट पाहतोय.
काय झालं?
2 लाख म्हणलं तू नको लगेच लाळ चाटू, त्यातले मला काय द्यावं लागत येईल.
तुला बी देईन, त्याच्यात काय एवढं, पण आधी 50-50 हजार रुपये देऊन टाकेन.
किती देशील? काय लाग, मी तुला 2 द्यायला निघालो, मला 5-50.
आता मग
निम्मा निम कर केलं काय? काय तुझाच भाऊ आहे का काय? काही लोकांना चाललेत काय?
आता दीड आता नको का मी बी ते आता काय.
तुझ्या मागची पिसळ बी हटवायची, शिवाय तुला पैसे आणून द्यायचे.
बरं घे, लाग जाऊन दे पिढा माझ्या घरातली.
अरे एवढी आनंदाची बातमी, चहा पिझ्झा कर. काय
हा करते ना मी आता, येऊ दे तर.
हो, नमस्कार.
आलं की अरे यांना तरी कुठं जम आहे.
ए पुरी, चहा टाक 4-5 कप.
पैशाचं काय?
चहा कर ग.
हा, घेऊन आलो यार.
किती?
पैशाची काय काळजी करताय?
हम्म.
तुम्ही सांगितलं ना, आम्ही आणलं ना, असं झालंय का?
हा.
तुमचे कॅश मोजून घ्यायचे आमच्याकडून.
रोकडा.
आता थोडे नंतर तसलं नाही जमत आपल्याला.
कॅश नाही, रोख घ्या, रोख. हो, द्या
हम्म.
रोख रोकडा.
पैसे द्या. हे घ्या.
पैसे कुठे गेले?
रोकडा घ्या पूर्ण.
हा, रोकडा आणलाय.
पोरगी चांगली पाहिजे.
पोरगीच एक फटाकडा पाहिजे.
पोरगी अरे इथं काळ्या बघायला भेटणार, पोरगी बघितलं लाल चढतान.
अहो पैसे बोलतात आमचं.
बघ.
मग
मग
एवढे पैसे तिकडच बघायचे, मग काय माया माग लागली होती?
सगळं पैसे नाही होत नाही ना म्हणून.
आता इथं हे करायचंय का आपल्याला?
हम्म.
आपण कशाला जमलो इथं?
तुम्हाला पैसे पाहिजे का काय मला सांगा, आम्हाला सांगा.
किती आहेत?
2 लाख येत, दोन मागितले ना तुम्ही.
तुम्ही सांगितलं तेवढं पैसे मोपून घ्या.
आणि इकडं कमी जर भरले तर कुठे बी दे ना रस्त्यावर.
अहो मोपून घ्या ना.
2 लाख इथंच मोजून घ्या, मोजून घ्या, टेन्शन घेऊ नका.
हा, एक रुपया.
चल रे.
राहतो का आम्हाला?
अहो परत
हाक मार.
ए पुरी,
बोला तुम्ही पोरीला बोलवा आता.
येईल की गडी भर बी दम निघा ना का?
एक बॅग घे. बॅग कुठे आहे तुझी? बॅग घे.
आम्हाला पुढची कामं राहतात.
जर पैसे निघ.
हा चल.
दम नसला निघत तर मग येईल ना.
अहो बोलवा म्हणले बघाव का नाही.
मी खरं कॉलेज
का पैसे दिले म्हणजे झाले बाप आमचे.
हा कॉलेजलाच लावायचं, चल.
ये.
हे.
मी जाते कॉलेजला.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ए पुरी, तुला लग्न करायचं ना?
थांब इथं जरा.
नाही.
अरे चांगलं पोरगे, मस्त लग्न करायचं,
हा
तू कॉलेजला पाठवणार होती.
सुखी संसार करायचा.
कॉलेजला नाही पाठवायचं, तुझं लग्न करून टाकायचं आता.
एक मिनिट हा, तिला समजून सांगतो.
मामाचा ऐक.
आई, ती तुझी सावत्र आई आहे, जपते का तुला? सांग बरं, किती त्रास देते. त्यापेक्षा लग्न करून आपलं मस्त सुखी व्हायची.
पण मला शिकायचंय ना अजून.
मी सांगितले त्यांना, ते शिकवणार आहेत तुला.
नक्की?
हो मग.
नक्की शिकवणार ना ते मला?
हो शिकवणार आहेत तुला. तू येडेवान नाही करायचं, मस्त जायचं. काय अरे तुला शिकवतील, तुला अधिकारी व्हायचं ना मस्त मोठं.
नको ना मला. नाही, मी माझी अशीच होते ना अधिकारी, मग लग्न करते, आता नको.
पैसे नाही.
तुझी आई जीव लावते की तुला किती त्रास देते बरं, तुला अभ्यास नाही.
नाही, मला आता नको.
ए चल.
ऐक ऐक ऐक.
मला
अरे मी येत जाईल बाळ तुझ्याकडं भेटायला
अग
मला नाही ना, पण मला लग्न नाही करायचं.
येत जाईल.
हा बाई पोरगी, जा घेऊन.
मला नाही करायचं ना लग्न.
ए, आले. आले पुढं.
मामा माझं नाही करायचं.
ए, गाडी चालू कर. हो, बस गाडी चाल, गाडी चालू कर.
देव बस आता चल. थांब थांब, मी बसतो गाडी.
आहे नाही ना जायचं मला.
बस बस गाडीवर.
बस गाडीवर.
नाही ना.
अरे बस गाडी चाल.
ए बस.
बस ना.
बस.
बस गाडी.
बस गाडीवर.
बस.
नाही नाही.
चल.
गाडी बंद कर. कोण आहे रे? उतरा खाली, खाली उतरा.
अरे कोण तू? हा आपण तुझा काय संबंध आहे हा हा मग हा ए यार बाची काय?
मुस्कर पुढे कोण आहे? कोण चाललेलं आहे? ती नाही म्हणते म्हणलं काय चाललंय इकडे ये खाली ये. काय संबंध? वाचली माहिती वडी दोघस काय हो इकडे चल इकडे. काय चाललंय मामी?
हा
सॉरी मामी, काय चाललंय? हा, कमून रडती?
ते जबरदस्ती पाठवतात ते मला लग्न करायला.
कुठं चाललेलं आहे मला सांगा ना.
आता
काय झालं ग?
हा
अहो यांचा मरणाचं कालवा येत होतं, मी तिकडून पळत आले रानातून. काय ग, काय झालं?
सांगा ना काय चाललंय?
काय भानगड आहे?
त्याला काय धडक, त्याला काही करता?
तिचा मामा अरे काय नाही, आता ते लग्नासाठी ना मागणी केली ती.
हा, काय चाललंय?
यांच्या बरोबर लग्न करायला पाठवत होते मला जबरदस्ती.
हा, कोण काय लग्न करायचंय आणि लग्न
त्याला बोलायचा संबंध नाही तुझा.
तू हात करू नको. काय कशामुळे ओढत चाललेलो होतो मग तो?
कशामुळे म्हणजे पैसे दिल्यात लग्नाला आम्ही,
अरे पण हा कॅश 2 लाख दिल्यात.
काय
पैसे दिल्यात, 2 लाख दिल्यात,
ही पैसे आहेत का?
अरे पण त्यात चांगलं पोरग आहे यार, ते शिकवतोय म्हणले तिला.
बघ.
एक टाक काय पोरगी?
अरे
हा
अरे भाऊ विकतात कशाला?
बोलू नको तायडे तुम्ही आता, तू मोठी बघणार नाही.
अरे पण तिच्या लग्नाचं नको का बघायला तुम्ही?
लग्नाचं मग काय लग्न अशी वडीत चालित काय? लग्नाला आम्ही आहेत का? आम्हाला सांगितलं, कल्पना दिली का मला? मी कोण आहे तिचा? लांबचा आहे का?
आता मामाने आजपर्यंत बघितलंच नाही तर तुला बी काय कल्पना द्यायची रे?
मी बाहेर असल्यामुळे मला आज योगायोगाने वाचली भेटा यावं असलं.
हा जशी तिची आई मेली तसं मला लग्न करून आणलंय तशी मीच तिला सांभाळते ना, तो तेव्हापासून पाहिलं का?
आता तिने एकदा फोनवर सांगितलं मला की आई त्रास होतोय मला घेऊन जा, म्हणून मी इथवर आलो होतो. आणि खरोखर माझ्या डोळ्याने बघितलं, पण इकायची चालू होती. आणि तुम्ही कस काय पोलिसांना सांग मग ही काय
अरे ही काहीच नाही, ही काय म्हणली आमची आई पण नाही लग्न करायची. मग ते म्हणजे
पैसे दिल्यात लग्नाला आम्ही.
कोणाचे पैसे?
लग्नासाठी पैसे दिले ते लग्नासाठी.
हा अरे लग्न पैसे देते, चार माणसं बोली देतात, असलं लग्न नाही पाहिलं. मी म्हणतो तू तिच्या ऐपत नसेल करून घ्यायचं असेल, पण जर पैसे द्यायचे असतील ना तर पोलिसांनाच बोलतो. त्याशिवाय नाही
आता
हा मग काय तर कंप्लेंट
करणार.
अरे तसं नाही, आमचं काय जमत नाही.
करू आपण.
ह्यांनी आम्हाला फोन हा
पोलिसांना कशाला बोलितो तू?
कळू दे ना मग पोलिसांना.
बघा
का आता का गेले
आता नाही नाही लग्न करायचं म्हणलं पैसे नाही लागणार का?
अरे मग नाही करायचं लग्न, इच्छा नसेल तर जाऊ दे, जा निघा तुम्ही.
परत असं करू नका, पैसे द्या आमचं.
पैसे द्यायचे? काय विषय येतो तुमचा? हा पैसे हा चप्पल
काय येत?
अरे का
काढीन मी इथं. पैसे
ए पोरगी जात असलं बोलायचा संबंध नाही आम्हाला.
पैसे तर आमचं काय आली करतो.
पोलिसांना केल्याशिवाय
अरे अरे
होय बरं राहू दे, पैसे राहू दे, पोलिसाला फोन नको
हा ना, तुला काय
तुम्ही निघा
राहू दे.
अरे ते पैसे लग्नाला लागत होते.
इथून. हा लग्नाला मी सांगतो,
होय, चल बाबा
आधी सांग.
गोडीत नाही कळायचं, पोलिसांना फोन लावतो.
अरे तू बियाडा झाला का भाऊ?
मग काय तर कंप्लेंट करून टाका.
ही पळत्यात म्हणल्यावर तुम्ही ना भामट्यावानी केलंय माहिती का?
तिथं पर मार खायची गोल. अरे कशाचं भामट्यावाने, तिच्या लग्नाला पैसे नको मग?
तुम्ही लग्नाला पैसे का? येऊ द्या पोलिस, मग कळवतो तुम्हाला. ते पैसे माझ्या माझ्या समोर तिच्या हातात द्या, द्या बघू तिच्या तरी कामाला येते भविष्याला.
पोलिस बिलिस कायला बोलितो?
तुम्हाला गोडीत आता मी माझी बाची घेऊन जातो.
हा
तुम्हाला इज्जतीत राहायचं नव्हतं, सांभाळायचं नव्हतं ना, फक्त एक फोन करायचा होता.
तिला नेऊ नको, तिला इथं राहून. तू आजपर्यंत सांभाळ काम करायला मी माझं काही करीन, आजपर्यंत मी तिला सांभाळायला, तू कुठं आला का गाजवायला?
म्हणजे काम करायला लोक तुमचे दोन्ही मांडे करायला. गुरमी करायची असेल ना तर अजून बी थांबा.
नाही मग
मग आता एखादी लेडीज कॉन्स्टेबल आले ना मग तुम्हाला उचलून घेऊन गेले कळण. एकदा रिमांड मध्ये काढले हो.
बघितलं अजून ह्या ना बाईचा ना तोरा कमी नाही झाला.
मी तुमच्या सोबतच येणार आहे, मला नाही राहायचं इथं.
नाही एवढी काळजी करायसारखं नाही काही. मी हाय हाय आता. पैसेवाला पैसे गेला तुमचं, तो लबाड भाऊ गेला निघून म्हणले कळालं ना मला कारस्थान काय.
तरी ना ही मला सांगत असायची की माझी आई असं करती, मला तसं करती, काय करू? तिला मी डायरेक्ट म्हटलं होतं पोलीस कंप्लेंट कर, पण काय ना की आईचा पुळका जास्त, त्याच्यामुळे शांत बसली, सगळ्या गोष्टी सहन केल्या.
चल आपलं आता. तुम्ही उगा घरातले जवळचे तर तुम्हाला काही केलं तर मी लांब नाही टाकू शकत, पण तुम्हाला सांगतो मी. चल आपलं आता घरी निघा तुम्ही, चल.
लय डोक्याला ताण झाला, पैसे गेले आणि पोरगी गेली, करायला गेले एक आणि झालं एक, अवघड झालं.
Cut cut.